नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या किचनमध्ये जयच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, बोलायचं आहे तुमच्याशी आणि आता व्हिडिओ टाकायचा नाही, त्यामुळं ना सांगून आता ही करते, त्यामुळे ना इंडक्शनचं कमी करते थोडंसं, चारशेवर ठेवलं आहे. आणि चला, सोनूची केस कटिंग चाललेत आज, कारण गाणं लावलंय तुमच्या दाजीनी. मा बसते थोडं. मी बेडवर बघितलं ना, गाईचा खेळ घेऊ का, बेड बेडचा खेळ बघा असं केलेलं गायूनं पूर्ण तिचे खिलोणे आहेत ना सगळेच काढून फेकलेले आहेत. थांबा केस ठीक करते. तर का नाही मी इथं आले बेडरूममध्ये शांत व्हायसाठी आणि तुम्हाला सांगते काय आहे व्हिडिओ. मला कमेंट पण आहेत, मी बघितले कमेंट आज आणि तुम्हाला रिप्लाय नाही दिलेला, उघडले <coughs> रिप्लाय जेव्हा ठीक वाटेल तेव्हा देते, कोण म्हणत नाही की रिप्लाय नाही देत. आणि आज तो रिपोर्ट ताईने पण सांगितलंय, त्या रिपोर्टमध्ये काय आलंय ते सांग. मला पण का नाही त्या रिपोर्टची पण भीती आहे. आणि काय नाही भीती, जी आपल्या नशिबात असेल ना ती घडतं, ठीक आहे. त्यामुळे त्या रिपोर्टचं मला काही घाबरत नाही, भीती नाही. म्हणजे भीती तर आहे, झोप तर लागत नाही, पण जी असेल ती आपल्या नशिबात होईल. त्या रिपोर्टवर सोडून दिलेला आहे. आणि कालच झालं असतं त्या रिपोर्टचा, म्हणजे बेस हॉस्पिटलमध्ये जायचं आहे ना, इथून नाही इथं नाही. इथं कसं तुम्हाला माहीत आहे, मी गेले तेव्हा छोटं मोठं दाखवलं आहे. हाय छोटं मोठं म्हटलं की आपलं मोठे हॉस्पिटल पण नसतील एवढे मोठं आहे ही पण, पण सगळ्या फॅसिलिटी जी पण आहेत ती बेस हॉस्पिटलमध्ये आहे. तर इथं काय आहे माहीत आहे का, इथं नुसतं सलाईन वगैरे सगळं सगळं आहे, ऑक्सिजन मास्क वगैरे ऑफरा वगैरे सगळे आहेत, सगळे ट्रीटमेंट पण मोठ्या मोठ्या एम आर आय म्हणा, ए सी ए सी जी करायचं काही असं असलं ना ते तिकडं आहेत मोठे मोठे फॅसिलिटी. तर इमर्जन्सीसाठी आहे. बेस इथून जवळच आहे माझ्यापासून, तर बेसमध्ये जायचं आहे. काल शनिवार झालं असतं, ऊन एवढं आहे, सोनू हे गायूला पिलू आंघोळ घालते, त्यामुळं त्या उन्हामुळं गेली नाही. आणि म्हणून ताईने बघा कालच्या व्हिडिओवर जाऊन बघू शकता तुम्ही की कमेंट ना, ताई आम्हाला ना अं, सांग रिपोर्टचं. बघा, असं होतंय माझ्या जी- अं, जीवाला. आणि तर हो, अं, सांगते ताई, नक्कीच सांगते जेव्हा जाईल तेव्हा. तर आता काय ताईंचं पण खूप म्हणणं आहे की सोशल मीडियापासून लांब राहा. हो ताई, आता जेव्हा मला मावशी मला जेव्हा ठीक वाटेल तेव्हा मी व्हिडिओ टाकेन, तोपर्यंत ना. आणि असे व्हिडिओ तर बनवून वगैरे ठेवलेले आहेत, असं काही नाही. आणि मुलं मुलं करतात एडिटिंग, तुला तुम्हाला माहीत आहे. सोनू आता मोठा झालेला आहे, शाळेला ब्रेक आहे, त्याला सुट्ट्या लागले तर तो जातो अं, म्हणजे एक्स्ट्रा क्लासेसमध्ये, परत येतो. आणि काही वेळा त्याला मोबाईल दिला ना, तो एडिट करून तो टाकल, असा काही नाही. पण मा मी आता अवॉइड करते, कारण मोबाईल मला टाकला ना, तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकत असते, त्यामुळं ना अं, मी तुमच्यासाठी टाकते, नाहीतर मी व्हिडिओ टाकणार नाही, माझं टाकण्याचं ही पण नाही. तर दादा टाकतो. सोनू आता मोठा झाला, दहावीची मुलं आता गायूचं गायूसारखं गायूला मोबाईलमध्ये फोन लावायचं कळतंय, व्हिडिओ बनायचं कळतंय, स्टॉप करायचं कळतंय, त्याला सगळं कळतंय. तर सोनूला सगळं जे ते सोनूच करतो. आपल्या यूट्यूबमध्ये काय मॅसेज आला, सगळं अपडेट वगैरे तोच करत असतो. फक्त मी एडिटिंग वगैरे एवढं करायचं काम मी करत असते, बाकीचे कशातही घुसत नाही, दादाच करत असतो, बाबा माझा. तर चला, माझ्या बहिणींच्या मावशींचं म्हणणं आहे, ती पण मी ऐकेन की तू सोशल मीडियापासून चार खूप थोडे दिवस थांब. तर हो, मला पण असं वाटतंय मी थांबेन आणि तुम्हाला लवकरच अं, जसं बरं होईल. या सोनू बिनू गाय पिलू टाकत असले तर बघा, ठीक आहे. मी <coughs> हे करत नाही. हे बघा, काळं लागलंय. आणि अजून सांगते, एका ताईचं म्हणणं आहे अं, कालच्या व्हिडिओमध्ये, तिला तिना पण सांगायचं आहे, त्या चांगल्याच आहेत, त्या त्यांचं कधी पण कमेंट केलं ना, त्या कुचकाच करते, तशाच करते, मनाला टोचून बोलते. तर अं, म्हणते ती त्यांचं वय झालेलं आहे भरपूर. तर अं, ते म्हण त्यांचं म्हणणं आहे की एवढे मुले आहेत, लेकरं आम्हाला पण आहेत. की जरा जा बेटा, दीदीचं ड्रेस घालून आले. हां हाँ, दूध लाना. वो गैस का नीचे उतार के रख दो, रख दो बेटा. हाँ, बंद कर दो किसे. हाँ, तर ताईचं म्हणणं हे आहे की आम्हाला आमचे लेकरं बघून आम्हाला वेळच भेटत नव्हता. ए कुंडीमधलं का किशा, वेळच भेटत नव्हता एवढा विचार करायला. ताई, हे पाची बोटं सारखी नाहीत, तुमचे विचार अलग, माझे विचार अलग. असे जसे पाची बोटांचं वेगवेगळं अंतर आहे, उंच खाली मोठा जाड अंगुठा हे सारखे नाही, तसे सगळ्यांचे विचार वेगवेगळे असते. त्यातली मी एक, माझा पण विचार वेगळा. कोण हळवं असतं, कोण स्ट्रॉंग असतं, कोण झगडाळू असतं, लढाईखोर असतं, म्हणजे आता काय म्हणू, भांडण करणार असतं, कोण सम गप्प बसणार असतं. खूप सगळ्यांची नेचर वेगळे आहे. त्यातले तुम्ही एक स्ट्रॉंग असताना आणि तुम्हाला वेळ भेटत नसेल म्हणजे.
अं, काय माहीत तुम्ही तुम्हाला कसं, मला पण मी तीन मुलं आहेत, लेकरं आहेत मला, मी घरचं बघते, मी भरपूर मला मला जे नाही कुठलं काम जमत नाही असं नाही, पूर्ण काला मला कामं जमतेत ना. मी बिना अं, शिकता ही मी ट्राय करते तर ती ट्राय करत जाते, मी पण थांबणारी मुलगी नाही. पण काय अशा गोष्टी माझ्या मनाला लागल्यात ना त्या निघना झालेत, आणि निघत नाही ना हो, आता निघ निघ ते ठेवून पण फायदा नाही. तुम्ही म्हणता की अं, हिला एवढा वेळ कुठून भेटतो, की आम्हाला तर वेळच भेटत नव्हता की अं, काय आहे, अं, विचार करण्यासाठी, तर याला ह्याला एवढा फालतू वेळ कुठून भेटतो की लेकरांचं. ताई माझ्या लेकरांना जी तुमच्या लेकरांना चारत होता तशी मी आई आई म्हणून माझ्या लेकरांना चारते. त्यांचा आंघोळ, त्यांना जशी तुम्ही आंघोळ घातली असेल तसंच त्यांच्या मुलांचे काय देखभाल असती तशीच माझ्या मम्मी लेकरांचं करते. मी एवढी आजारी, मी घासत घासत जाईन, माझ्या लेकरांना आंघोळ करा, कपडे घाला, ही कपडे ती कपडे, एक घाशीन भांडी बसीन उठीन, पण मी हाय तशीच आई जी करते ना मुलांसाठी परिवारासाठी तीच करत असते. तर ताईचं म्हणणं आहे की आम्ही पुढच्या दिवसाचं पण बघत होतो, आमच्या लेकरांच्या टाईम भेटत नव्हतं. काय मी म्हणत नाही की तुम्ही माझ्यासारखा विचार करा, नाहीतर तुमच्यासारखी मी बनीन. ताई वेगवेगळे आहे तुमचे विचार, कारण तुम्ही लय स्ट्रॉंग आहेत, तसे या सगळे नसते, ठीक आहे. कम आता पहिल्याचा जमाना वेगळा होता, आताचा वेगळा आहे, तुम्ही बघत आहे. तर अं, म्हणजे अजून खूप काही टोचून बोललेल्या आहेत त्या, पण त्यांना उत्तर मी द्यायचं म्हणते, पण त्यांच्यासारखं मला बनायचं नाही. कारण अं, त्यांना वाटतंय की त्या खूप स्ट्रॉंग होत्या, त्यांना खूप काय येतं, जसं की अं, त्यांना असं वाटतंय त्यांना की अं, हिला म्हणजे फालतू माझ्या हां मे माझ्यापाशी फालतू टाईम आहे अं, विचार करण्यासाठी. ताई माझ्यासारखं ना मी जे केलंय ना कुठल्याच मुलीनं कुठल्याच बहिणीनं नाही केलं, ती कळलंच तुम्हाला, मी पुरावे सहित देणार आहे. त्यावेळी तुम्ही म्हणचाला अजून तुम्हाला न सांगता थोडं सांगल्या सांगितल्यावर एवढं सोशल मीडियावर सगळ्या फॅमिलीला कळल हा कार्ड आहे. तर जेव्हा कळल ना, थोडं प्रूफ सहित तुम्हाला कळेल ना, तेव्हा विचार येईल की हा ही बोलते ती काय आहे, बरोबर आहे. त्यामुळं अशी माझ्यासारखं ना मा जा जसं जावई आणि लेकीनं केलंय ना, जसं बहीण माझ्यासारखी बहीण आणि मुलगी ह्या जगात कोण नाही, स्वतःचा नाही, ती मला खूप काही जसं तुम्ही बोलताय ना तुम्ही कधीच होणार नाही माझ्यासारखी, ठीक आहे. मी माझा परिवार सोडून मी काय काय केलंय, तर ही कुठं कुठं चाललंय, काय असं चाललंय, ही माझ्यासारखं तर कोण नाही, तुम्ही तर बिलकुल बनणारच नाही. कारण तुमच्या कमेंटवरूनच कळतं तुमची बुद्धी किती आणि किती एखाद्या स्त्रियाबद्दल काय बोलायचं. आणि सोशल मीडियावर मांडणं काय, माझं काय घरातलं उठून उचलून मांडत नाही मी, ठीक आहे. माझं जे आहे ते सांगते, माझ्या हेल्थबद्दल कुणी खेळ करणार नाही, ठीक आहे. राजश्रीला पण जेव्हा होते तेव्हा काय म्हणायचे की हे पैशासाठी केलंय ही ती, तसं तिला पण, तर माझ्यासाठी पण असं चाललेलं आहे.
म्हणजे असं वाटत असेल, कोण म्हणत नाही, एखादं असतंच की त्यांच्याकडे नाही लक्ष देत, पण उत्तर देणं खूप गरजेचं आहे. सगळे पाची बोटं सारखी नसते. म्हणजे कुचकं बोलणं ना, कुचकं तुमच्यापाशी, जसं तुम्ही कुचकं आहे ना, तुमचं बोलणं पण कुचकेच आहे. तर तिला वाटतं की मी खूप स्ट्रॉंग आहे, मी लय केलंय. बाई तुम्ही अजून करा पुढं, अजून तुम्ही तुमची प्रगती वाढवू द्या, तुमच्यात अजून ताकद येऊ, तुम्ही अजून स्ट्रॉंग बना. सगळे एकसारखे नसतात, ठीक आहे. त्यासाठी ना काय लोक खूप कुचकी. तर चला माझे व्हिडिओ आता ह्यो मोबाईल हँग पण व्हायला लागलाय. मोबाईल जेव्हा माझं ठीक वाटेल तेव्हा मी व्हिडिओ टाकीन आणि रिपोर्टचं मी नक्की सांगेन. मी लपवून बसणारी मुलगी नाही, खोटं सांगणारी नाही शरीराबद्दल. सोशल मीडियावर सांगून हे काय होणार आहे, म्हणजे सोशल मीडियावर सोशल मीडिया आम्ही ओपन केलीच कशाला, म्हणजे परिवार मांडलेत मी, माझे यूट्यूब फॅमिली सगळे मी घरातले मानते. तुम्हाला सांगून काय फायदा, तुम्हाला तर मी सांगत नाही, कारण का सगळे यूट्यूब फॅमिलीवर माझ्या मावशी बहिणी सगळे आहेत मला मानलेले आणि मी मानते स्वतः, तर त्यांना मी सांगत असते. पण मी एखाद्याला दुःख कधीच करत नाही. पण तुम्हाला त्यातलं माझं दुःख दुःख तुमच्या म्हणजे असं कुठला तुम्हाला मी दुःख केलं, हट्ट केलं सोशल मीडियावर मांडून तुम्हाला काय, तुला काय भेटणार आहे? तर मला खूप काय भेटतं, कुणाचा आशीर्वाद प्रेम भेटतं. जो म्हणतात ना दवा नहीं काम करती वहाँ पे दुआ काम करती है, कर जाएगी. तर त्यातली एक दुवा मला आशीर्वाद जर भेटलं, माझे जी पण काय आहे माझं पोट दिशेने ठीक होईल. ते म्हणतात ना चमत्कार असतं, त्यात त्यापैकी एक असतं. ते जे डॉक्टराचं औषध काम करत नाही ती आपल्या व्यक्तींचे आपले मांडलेले या आपले व्यक्ती जे पण आशीर्वाद काम करून जातात त्यापैकी एक असतं, म्हणजे मी मानते तसं. तर सोशल मीडिया म्हणजे ही मा माझं मी चालवते, माझं यूट्यूब चॅनल आहे आणि माझ्या फॅमिलीला मी सांगते, त्यामुळे तुम्ही तकलीफ घेऊ नका, ठीक आहे तुम. आणि त्यामुळे म्हणते, आणि माझ्या स्वतःच्या शरीराचा खेळ मांडत नाही, जे आहे तेच आहे. माझ्यासारखं कुणी बनवू नका आणि असा कुणी विचार नका करू की डिप्रेशन काय असतं आणि डिप्रेशनमध्ये काय करावं. खूप काय असतं, स्वतःला असं वाटतं संपवून घ्यावं, कुठनं तरी उडी हाणावी, हां फॅन आहे तर कोण नसलं की असं वाटतं लटकावं, कुठं तरी खूप काय येतं, ठीक आहे. तर ह्याचा कोण खेळ मांडत नाही, मी हे सांगत नाही तुम्हाला मला खवळ झालं म्हणून तुम्ही, तर आज सांगते. खूप काय स्वतःला पण संपवूसं वाटतंय, चाकू बिकू बघितलं की असं वाटतं हाताला मारू, खूप काय वाटतं, ठीक आहे. तरी पण ना काय सांगते का नाही. आणि ह्या म्हणते की सोशल मीडियावर मला खूप काय भेटतं, आशीर्वाद भेटतं मला, आणि मला सांगणं असं योग ठीक वाटतं, माझ्या मनाला बरं वाटतं आणि मी माझे कामं करत आहे, तुम्ही तुमचे कामं करत राहा आणि असं कुचकं कुणाला बोलवून मन तोडू नका. तर चला माझे रिपोर्ट आले की नक्कीच सांगते आणि जेव्हा मला बरं वाटेल तेव्हा मी व्हिडिओ टाकेन तुम्हाला. नाही तर सोनू पिलूचे असे अ, टाकत असतील तर बघा, सोनू पिलू काय नाही एडिट करते. काही लहान मुलं आहेत, आता मोठे झालेत माझी मुलं, त्यासाठी. आणि मुलांचे त्या ताईंना सांगण्याचं हे तात्पर्य आहे, जशी आई मुलां मुलांचं का नाही, आईच्यापेक्षा जास्त कुणी बघू शकत नाही, ठीक आहे. आणि आई आईला जेवढी काळजी असते दुसऱ्यांना नसते. जशी मला पण खूप काळजी आहे माझ्या लेकरांची. जशी अ, त्या म्हणत होत्या की खाल्लंय, म्हणजे त्यांचं वेगवेगळं म्हणजे टोचून खूप होतं. तर ती माझ्या लेकरं आहेत, मला माहीत आहे माझ्या लेकरांना एवढे वाढवलेत, तसेच नाही वाढवलेत. आणि त्यामुळं ना लेकरांची माझ्या काळजी मला आहे, मला समजून सांगणारे भरपूर आहेत. तर तुम्ही नका माझ्याबद्दल टेन्शन घेऊ. तर चला, मी रिपोर्ट आले की नक्की सांगेन. धन्यवाद, काळजी घ्या आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.